बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दूध उत्पादकांना गोकुळकडून दिवाळीची गोड भेट. म्हैस व दूध खरेदी दरात प्रति लिटर एक रुपयाची वाढ, तसेच महालक्ष्मी पशुखाद्य दरामध्ये पन्नास रुपयाची कपात. गोकुळचे नवे दुग्धपदार्थ चीज व गुलाबजामुन तसेच महालक्ष्मी प्रेग्नन्सी रेशन पशुखाद्य विक्रीस प्रारंभ. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ संघाच्या वतीने पारंपरिक वसुबारस पूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमास राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील, आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार के पी पाटील, आमदार जयंत आसगावकर, के डी सी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, गोकुळचे माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगरे, संचालक मंडळ, संघाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी पारंपरिक विधीने गायीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर गोकुळ चीज आणि गोकुळ गुलाबजामुन या नव्या पदार्थाचे लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गोकुळ आईस्क्रीम लवकरच बाजारपेठेत येणार असल्याचे संचालक मंडळाने जाहीर केले. दूध उत्पादकांसाठी गोकुळ संघाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील गाय व म्हैसीच्या दुधाच्या खरेदी दरामध्ये प्रति लिटर एक रुपयाची वाढ करण्यात आली. यामध्ये म्हैस दूध एकावन्न पॉईंट पन्नासवरून बावन्न पॉईंट पन्नास रुपये व गाय दूध तेहतीसवरून चौतीस रुपये करण्यात आले आहे. तसेच महालक्ष्मी गोल्ड आणि कोहिनूर डायमंड या पशुखाद्यांच्या मूळ विक्री दरात पन्नास किलो पोत्यावर पन्नास रुपये सवलत देण्यात आली आहे. मार्च दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत या योजनेतून दूध उत्पादकांना पॉईंट पाच कोटीचा लाभ मिळणार आहे. संस्था व्यवस्थापन खर्च नव्वद पैशाऐवजी एक रुपया करण्यात आला आहे, ज्याचा सहा कोटीचा वार्षिक भार संघावर पडणार आहे. याचबरोबर गाभण जनावरांसाठी नवीन महालक्ष्मी प्रेग्नन्सी रेशन बाजारात आणण्यात आले आहे. यामुळे प्रसूती सुलभ होते, रेडूक वासरे निरोगी जन्माला येतात आणि दूध उत्पादनात वाढ होण्यास मदत होणार आहे. यावेळी माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील, व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आपली भूमिका व्यक्त केली.
जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना संजीवनी देणारे निर्णय असतील, शेतकऱ्याला आधार देणारे निर्णय असतील, घेण्याची भूमिका प्रामुख्यानं आपण स्वीकारत असतो. गेल्या चार साडेचार वर्षामध्ये या गोकुळमध्ये गाईच्या दुधाला दरवाढ असू दे, म्हशीच्या दुधाला दरवाढ असू दे, ही सगळी दरवाढ देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. काटकसर करून हा गोकुळ शेतकऱ्याचा आहे, त्या शेतकऱ्याचा राहिला पाहिजे, कुठल्या एका व्यापाऱ्याचा होता कामा नये. ही भूमिका या साडेचार वर्षामध्ये आम्ही प्रामुख्यानं सगळ्यांनी घेतली. आणि म्हणून मालकी गोकुळची ही या गोकुळला अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांची असली पाहिजे. जे ज्या आमच्या भगिनी दूध काढतात, म्हशीची गायची निगा राखतात, ते खरे मालक असले पाहिजेत. या भूमिकेतून आम्ही सर्व संचालक मंडळाने काम केलं. गोकुळ हा एकट्याच्या कुणाच्या मालकीचा न ठेवता तो खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये सगळ्यांच्या मालकीचा करण्याचं काम या साडेचार वर्षामध्ये प्रामुख्यानं तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलं. ठीक आहे, काही अडीअडचणी या सगळ्या गोष्टीतून मात काढून ज्याचा उल्लेख आबाजींनी केला, मुंबईमध्ये एक जागा घेतली, आपण सोलरचा प्लांट उभा केला, आता त्याचे पैसे फिटून जातील. म्हणजे जे प्रकल्प या गोकुळमधून आपण घेतले ते गोकुळच्या हिताचेच घेतले, वैयक्तिक कुणाच्या हिताचे या ठिकाणी घेतले नाहीत. वैयक्तिक कुणाला कुणाचा जावई मोठा करण्याचं काम आम्ही साडेचार वर्षामध्ये केलं नाही. शेतकरी मोठा करण्याचं काम प्रामुख्यानं साडेचार वर्षामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज देखील या सगळ्या पार्श्वभूमीवर काल सगळ्यांनी दोन चार दिवस याच्यावर चर्चा झाली. अरुणराव म्हणले तसं रविवारीच हा निर्णय एक रुपये दरवाढ द्यावा ही भूमिका आम्ही सगळ्या नेते मंडळींनी चर्चा करून घेतली. गाईला म्हशीला एक रुपये दरवाढ देत असताना पशुखाद्याच्या माध्यमातून देखील अनुदान वाढवण्याची भूमिका आम्ही घेतली. संस्थांना दहा पैसे कमिशन जास्त देण्याची भूमिका घेतली. हे सगळे निर्णय घेण्यामागचं कारण काय? आपुलकी आणि प्रेम हे संस्थेबद्दल आणि शेतकऱ्याबद्दल आमचं आहे. आणि म्हणून परवा देखील ज्याचा उल्लेख अरुणरावनी केला की इथे येणाऱ्या जनावरांना चारा देण्याची भूमिका सुद्धा घेतली, कारण की त्यांच्यावर अवलंबून हा गोकुळ दूध संघ आहे. आणि म्हणून आपुलकी आणि माणुसकी ही ठेवण्याचं काम प्रामुख्यानं आम्ही सगळ्या मंडळींनी केले. डिबेंचरच्या बाबतीत देखील मुश्रीफ साहेब असो आमची चर्चा झालेली आहे. एक समन्वयाचा तोडगा उद्याच्या भविष्यकाळात कायमस्वरूपी काढण्याची भूमिका आमची सगळ्यांची या ठिकाणी असणार आहे, ज्याचा उल्लेख चंद्रदीप नरकेंनी केला.
इन्कम टॅक्स भरून जर आपल्याला परवडत असेल, उद्या प्रोजेक्ट एखादा उभा करायचा असेल तर प्रोजेक्टसाठी वेगळा निधी काढून आपल्याला काय करता आलं तर या उद्याच्या भविष्यकाळात या जिल्ह्यामध्ये पुन्हा डिबेंचरचा विषय येणार नाही, या दृष्टीनं आम्ही पावलं उचलू, हा विश्वास या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देतो. परंतु आज ज्या काही गोष्टी घडल्यात, मला वाटतंय आबाजी जुलैच्या बैठकीमध्ये डिबेंचरचा विषय बोर्डात आला होता. बोर्डात कुणी विरोध केला का? नाही ना, ते सह्या आहेत ना? हा, ते जाहीर करा सह्या केलेले कुणी कुणी. हा, नाही, त्यामुळं माझा म्हणण्याचा उद्देश काय की ज्यावेळी बोर्डात निर्णय होतो त्यानंतर परत तिथं मान्य करायचा आणि मग त्या ठिकाणी दुसरी भूमिका घेणं संयुक्तिक नाही असं मला वाटतंय. तो भाग वेगळा असला तरी वसुबारसाच्या निमित्तानं या डिबेंचरवर सुद्धा कायमस्वरूपी तोडगा काढण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची राहील हा विश्वास या निमित्तानं देतो. आणि सदैवपणे हा गोकुळ दूध संघ हा शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारा आजपर्यंत आम्ही गेल्या साडेचार वर्षात केलेला आहे, उद्याच्या भविष्यकाळात देखील या ठिकाणी करू ही ग्वाही देतो. आज वसुबारसाच्या निमित्तानं गाईचं पूजन केलेलं आहे. नरके साहेब, मी गाईसारखा नम्र वात्सलप्रिय असा आहे, तुमचं लक्ष नाही, हा भाग वेगळा. <laughs> त्यामुळं निश्चितपणे या निमित्तानं त्या निमित्तानं आपण सगळं चांगली दिशा या गोकुळा देण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी येणाऱ्या भविष्यकाळात करूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंधू भगिनींनो, आताच अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या या गोकुळच्या प्रगतीचा आढावा ठेवलेला आहे आणि आज मी संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करेन की म्हैशीच्या दुधामध्ये एक रुपया दरवाढ, गाईच्या दुधामध्ये एक रुपया दरवाढ ही एक ऑक्टोबरपासून करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याबद्दल मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो. त्याशिवाय दहा पैसे त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये संस्थेचा देण्याचा निर्णयही झाला आणि पशुखाद्यामध्ये पन्नास रुपये हा जो दर आहे तो कमी करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. याबद्दल पुन्हा एकदा मी संचालक मंडळाचे मनापासून आभार मानतो. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की गेल्या चार सव्वा चार वर्षापूर्वी या संघामध्ये सत्ता ही आपली आली आणि गेल्या चार साडेचार वर्षामध्ये जवळजवळ गाईला सात रुपये आणि म्हशीला चौदा रुपये दरवाढ आपण दिलेली आणि आज एक रुपयानं पंधरा रुपये ती दरवाढ होते आणि सात रुपयाची दरवाढ ही आठ रुपये होते. म्हणजे पारदर्शी कारभार आपण करायला लागलो, काटकसरीचा आपण कारभार केला तर किती प्रचंड प्रमाणात आपण दूधवाढ दरू दरू शकतो, याचा एक आदर्श आणि उत्तम नमुना या संचालक मंडळाने घालून दिलेला आहे. बंधूंनो, काही दिवस या डिबेंचरच्या प्रश्नावरून आपल्या जिल्ह्यामध्ये मतमतांतर झालेले आहेत. मला आश्चर्य वाटतंय, काल जो मोर्चा काढण्यात आला, ज्यांनी बत्तीस वर्ष या संघाचं नेतृत्व केलं, ज्यांनी ही डिबेंचरची पद्धत सुरू केलं, त्याच्या सुनबाई या मोर्चाचं नेतृत्व करत होत्या आणि त्याचं नेतृत्व करत होते तीन पराभूत झालेले माजी संचालक की ज्यांनी पाच वर्षामध्ये डिबेंचर्स हे कायम ठेवलेलं होतं. माझं मत काय आहे की एखाद्या शेतकऱ्याने येऊन आपल्या व्यथा मांडल्या असत्या तर आम्ही समजू शकलो असतो की ज्यांनी पाच वर्षे सत्ता भोगली, डिबेंचर्स काढले आणि त्या त्या वेळा डिबेंचर्सला उत्तर देताना हीच भूमिका मांडली जी संचालक मंडळानं मांडली आणि पुन्हा आपण त्याचं हे करायचं, हा जो देखावा आहे किंवा हे आहे हे लोक ओळखून असतात. मी म्हणतो की एखाद्या संस्था संचालकाने आज माझी भेट घेतली आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि मला ते पटले आणि मी दोन झाले दिवस झाला याचा अभ्यास केला आणि मी दोन्ही तुमचे सी ए आहेत त्यांना सांगितलं, आपण डिबेंचर्स काढतो आणि सात रुपये ऐंशी पैसे हे व्या टक्के व्याज देतो आणि ते काही वर्षांनी ते सी एसमध्ये झाले की आपण अकरा टक्के देतो आणि आयुष्यभर आपण त्याचं व्याजच देतो अकरा आणि सात ऐंशी. हे कशासाठी आपण जोखीम पत्करालोय कापडिया साहेब? त्यासाठी आपल्याला लागलं तर कर्ज काढू, एका वेळेला याचा अभ्यास करा. विनाकारण दरवेळेला हा मुद्दा करायचा, त्यांनी दरवेळेला एवढं चांगलं काम करायचं. अहो, काल गोकुळमध्ये येणं हे आमच्या हृदयावरचं ठेच आहे. एका जनावर घेऊन येणं, आता मोर्चा कसा काढला तर मी चंद्रदीप आणि बंटी पाटलांना दाखवून दिलेला आहे मागं मल्टी स्टेटच्या वेळेला मोर्चा काढणं आणि विनाकारण, म्हणजे माझं काय म्हणणं आहे की ह्याबद्दल चर्चा होऊ शकली असती. तर मी आज आपले अकाउंटंट कापडी दोन शेना आणि आता बंटी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे मी विनंती करतो तुम्हाला अभ्यास करा आणि आता महिनाभरात खरोखरच नको असेल आपण पहिलं मत आजमावू, कारण काही काही लोक आले म्हणून लगेच काय आम्ही बंद करत नाही. आपण सभासदांना प्रत्येक संस्थेला पाठवू आपण की डिबेंचर्स घेतल्यामुळे हे तुमचा फायदा होणार आहे, डिबेंचर्स न घेतल्यामुळे संघाचा हसा तोटा होणार आहे, करू आणि त्याचं मत आजमावू आणि ज्याचं मत जास्त असेल ते करून टाकू. परंतु आता विनाकारण दरवेळेला त्या डिबेंचरच्या मुद्द्यावर आपणच आरोपीच्या पिंजऱ्यात राहायचं हे कशासाठी आहे?
आता पाचशे बारा कोटीच्या ठेवी असताना का, आता पाचशे बारा कोटीच्या ठेवी कशासाठी आहेत? अनेक वेळा तुम्ही त्याचा खुलासा केला आहे की आपण ज्यावेळा दूध वाढतंय त्यावेळेला पावडर आणि बटर करतो आणि त्यावेळेला त्याचं स्टॉक राहतं, त्याला दर येत नाही आणि दर नाही आल्यामुळे दुधाला तरी उत्पादकाला तरी पैसे दिले पाहिजेत, म्हणून आपण त्या ठेवी म्हणतो आणि पैसे देतो आणि ज्यावेळेला दर येतो त्यावेळेला विकतो आणि पुन्हा ठेवी ठेवतो. म्हणजे ती एक भांडवली म्हणजे वर्किंग कॅपिटलसारखं आपण ठेवतो, म्हणजे तो आपल्याला इकडे खर्च करता येत नाही. लागलं तर आपण एन डी डी बीचं कर्ज काढू, लागलं तर बँका देतील कमी व्याजानं, परंतु विनाकारण लोकांच्या गैरसमजाला हे एकदा अभ्यास करा. मला एक संचालक आले होते, अजितराव तुमचं त्यांचं बोलणं झाले म्हणून सांगत होते, म्हणजे तुमचं दोघं बोलणं झालं मी अक्षरशः धक्काच बसला मला. बाळासाहेब खरा खाडे म्हणाले माझं आणि अजितराव यांचं बोलणं झालेलं आहे साहेब आणि आमचं एकमत झालंय. आता म्हटलं एवढं तज्ज्ञांचं एकमत झालं असेल तर बंटी पाटील मी काय दुसरे मला घालवायचे आहेत. तर माझं मत काय की एकदा तसे तज्ज्ञ लोकांचं सुद्धा बोलवा, त्यांना त्यांची मतं घ्या, अभ्यास करा, हो संस्थेला कळवा, त्यांची मतं घ्या आणि एकदा एकदा याच्यावर पडदा पडून टाका. म्हणजे एवढं आम्ही काटकसरीनं काम करायचं, सारखं त्या डायरेक्टरच्या मागं लागायचं. आणि एक आता म्हैशीसाठी दहा हजार रुपये अनुदान किरीची बँकेत द्याय द्यायची गरज काय होती? म्हशीचं दूध वाढावं यासाठी तुम्ही पन्नास हजार दिले, आम्ही दहा हजार दिले, अनेक संस्था स्वतःचे पैसे देतात. आता झालंय काय, मला आज जे लक्षात आलं ते की पूर्वी काय होतं, मापानं दूध घेत होते आणि त्यामुळे ते वाढत होतं सांडून, हा सांडून. आता काय झालंय, ते ॲक्युरेसी आल्या वाटतं आणि ते ॲक्युरेसी आल्यामुळे दूधच वाढला. मग यांनी दहा दहा टक्के जाहीर केला आहे. आता अजित नरकेच्या एका डेन जाहीर केलं दहा, की मग त्याला दिल्याशिवाय मार्गच नाही, मग त्याला बसत नसलं तर त्याला दहा द्यायलाच पाहिजे. आणि अशी स्पर्धा, अनिष्ट स्पर्धा सुरू झाली, यात काय राहत नाही. म्हणून आता तुम्ही व्यवस्थापन खर्च वगैरे देताय, एकदा सगळा अभ्यास तुम्ही एक तिघा चौघांची तुम्ही समिती नेमा, सीएना घ्या, कापडीना घ्या, सगळ्या संस्थेना एकदा तुम्ही कळवा तुमचा फायदा काय, तोटा काय, आणि त्याची मतं आजमावा. आता असं म्हटल्यावरती म्हणजे संस्था काय तुमच्यात आहे, तुमचे होईच म्हणणार. आता याच्या बघा, शेवटी काय मेजॉरिटी हाच महत्वाचा भाग आहे ना. हो, हा, त्याच्या तज्ज्ञांच्यावर चर्चा करू ना, सगळ्यांच्यावर चर्चा करू, परंतु एकदा हा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. आणि हा प्रश्न हा जो डिबेंचरचा आहे पुढच्या वेळेला उपस्थित होणार नाही याची काळजी तुम्ही सगळ्या संचालकांनी घ्या. आम्ही तुमच्या मागे उभा आहोत. आणि म्हणून आपल्या दूध संघाचे आता आपली आता हे सोडून डोक्यात काढू नका हा मुद्दा.
हा मुद्दा गेला. आता मुद्दा आपला पंचवीस लाख लिटर दूध संकलन करायचा. त्यासाठी आपण लाडका सुपरवायझर स्कीम काढल्या. अजून ते परिपत्रक निघालेलं नाही गोडबोले साहेब. आम्ही बँकेनं दोन म्हशीसाठी सगळं धोरण बदललंय. काही नाही, सुपरवायझर सही केली की दोन म्हशी. सुपरवायझरची जबाबदारी भागवायची, भागवायची म्हणजे त्याला भागवायचं नाही. सुपर गोकुळच्या सुपरवायझर सही केली की दोन म्हशीचे पैसे आम्ही दिले. त्यानंतर आम्ही अण्णाबाई अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये अनेक सुधारणा केलेल्या आहेत. त्यांना पंधरा लाखा रुपयेपर्यंत देतोय आपण. आणि म्हणून मोठ्या गोट्याच्या मागं लागूच नका. तुम्ही पन्नास शंभर गाईवाला म्हशीवाला आणला का नाही, घोटाळा झालाच, तो गेलाच त्या बर्फीकडं ठिकपुर्लीला, तो गेलाच पनीरवाल्याकडं. तुम्ही शेतमजूर आणि शेतकरी अल्पभूधारक ह्यांना टार्गेट करा, त्यांना दोन दोन एक एक म्हशी द्यायला लावा आणि आपण अनुदान देतो इतकं. आता माझं दूध किती झाले माहिती आहे बंटी पाटील साहेब? दोनशे ऐंशी लिटर रोज रोज. मी स्वतः रोज संध्याकाळी माहिती घेतो आणि व्हॉट्सअपवर म्हशी बघतो, ते पिल्ली बघतो आणि त्याला सांगितले रेड्या चांगल्या जपायच्या, म्हणून रेड्यांनी मारलो नको रेडा, त्याला विद्युत घाल. तर याच्यात मनापासून आपण सगळ्यांनी एक मोहीम म्हणून आपण पंचवीस लाख लिटर अजितराव करायचं आणि आनंदराव पाटील चोहेकरांच्या ह्या पुण्यतिथी जन्मकात्मी करता त्याला खरोखरच वीस लाख लिटरचं पूजन आपण कलश पूजन करायचं, हा निग्रह आजच्या दिवशी करायचा.
यावेळी स्वागत कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले व प्रास्ताविक माजी चेअरमन संचालक अरुण डोंगरे यांनी केले. आमदार चंद्रदीप नरके, माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी मार्गदर्शन केले. आभार संचालक अभिजित तायशेटे यांनी मानले. याप्रसंगी माजी आमदार K P Patil, K D C बँकेचे संचालक अर्जुन आंबेडकर, माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगे, संचालक बाबासाहेब चौगुले, अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगुले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, करणसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिणचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, बाळासो खाडे, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी आणि कर्मचारी, महिला यावेळी उपस्थित होते.